नमस्कार मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेतून मुख्य अभिनेत्याची एक्झिट करण्यात आली होती आणि त्याच्या जागी आता एका नव्या अभिनेत्याची एंट्री या मालिकेमध्ये होत आहे. ही मालिका म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेतून अभिनेता आदेश वैद्य याने एक्झिट घेतली होती. सेल्फ रिस्पेक्ट या कारणास्तव आदेशने ही मालिका सोडत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे अचानक त्याने या मालिकेतून एक्झिट घेतल्याने मकरंद किल्लेकर हे पात्र मालिकेतून गायब होणार का असे बोलले जाऊ लागले. पण आता या भूमिकेसाठी एका प्रसिद्ध अभिनेत्याची वर्णी लागलेली पाहायला मिळत आहे. मकरंद किल्लेकर हे मालिकेचे पात्र काहीसे विरोधी आहे, त्यामुळे आदेशने साकारलेले हे पात्र निभवण्यासाठी तेवढ्याच दमदार नायकाची आवश्यकता होती. त्याचमुळे आता ही भूमिका अभिनेता अमित रेखी साकारताना दिसणार आहे. या मालिकेतून अमित रेखीला पुन्हा एकदा निवेदिता सराफ यांच्यासोबत झळकण्याची संधी मिळणार आहे, कारण या अगोदर तो भाग्य दिले तू मला या मालिकेत त्यांच्यासोबत काम करताना दिसला होता. गेल्या 7-8 वर्षापासून अमित हा मालिका चित्रपट सृष्टीत कार्यरत आहे. तुझं माझं जमतंय, भाग्य दिले तू मला यानंतर आता तो पुन्हा एकदा आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.